इथं भाजपचं जास्त वातावरण आहे.
या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, पण आता राजकारण म्हणले या सगळ्या गोष्टी इन्कमिंग आउटगोईंग हे चालूच असतात.
पुण्यात BJP येणार आहे आणि कमीत कमी आपले 150 सीटं तर मी तर सांगतो 100% येणार.
बाकीचे पण आहेत ना, शेट्टी आहे, धंगेकर आहे.
म्हणजे त्यांच्याकडे जाण्याचा प्रसंगच येत नाही. ते कधी प्रभागामध्ये फिरतही नाही, काही नाही. त्याच्यामुळं आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते त्यांच्यापर्यंत जाऊन देत नाही आपल्याला.
बरं, काय समस्या आहे तिथं?
ट्रॅफिकची समस्या आहे.
कामं झालेत का?
कामं झालेत, काय नाही झालेत, बाकी आहेत बाकी.
धंगेकर आहेत, यादव आहेत, परत बिडकर आहेत, राहुल शर्मा आहेत, शेट्टी आहेत.
आमदार सुनील भाऊ कांबळे हे बऱ्यापैकी आरोग्य दूत असल्यामुळे की लोकांच्या घरापर्यंत पोहोचण्याची समस्या म्हणजे आम्ही पोहोचू शकलो.
यादव, उज्ज्वला गणेश यादव त्यांनी सगळं काम केलेलं आहे.
म्हणजे पूर्ण पॅनल बीजेपीचा लागेल आणि बीजेपीसाठी अनुकूल वातावरण आहे या भागामध्ये.
पुण्यातल्या
की त्यांना असं वाटतं की अरे आपलं यावं, आपलं यावं, त्यासाठी काय करता येईल. आणि चहा या ठिकाणी काय येतात, कारण चहा म्हटल्यावर 10 जण गोळा येतात, प्रत्येकाला चहा पिल्यावर एक किक मिळते.
कोणत्या प्रभागात आहे आपण आता?
आपण 24.
काय वाटतंय प्रभागाचं वातावरण?
प्रभाग म्हणजे आता उमेदवार फार छान भेटला त्या बारीला, त्यामुळे आता बीजेपीचं वातावरण आता इकडं सगळीकडे वाटते. आता पुणे शहर आपलं 24 20 सगळं.
पण बाकीचं काय वाटतंय? बाकीचे पण उमेदवार आहेत.
आहे, बाकीचे पण कामं नाही ना त्यांची जास्ती, यांची कामं जास्ती आहे. गणेश भाऊ बिडकर म्हणा, उज्ज्वला यादव, अजून बाकीचे दोघं.
बाकीचे दोघं.
शेट्टीचं काय आहे? शेट्टी माजी नगरसेवक आहे.
आहे माजी नगरसेवक, पण कामं नाही ना.
धंगेकरचा मुलगा उभा राहतोय.
कामं नाही त्यांची. तुम्ही बघा कामं आहे का यांचे, किती भ्रष्टाचार आहे यांचे. हा बीजेपीचा दाखवा कुठं आहे का? काँग्रेस राष्ट्रवादी बघा किती भ्रष्टाचारच आहे.
24 पॅनल तुमचा बीजेपीचा असतो.
हो, 24 हा मी पूर्णपणे सांगू शकतो तुम्हाला, 24 हा बीजेपीचा येणार म्हणजे येणार, आणि अख्ख्या पुणे शहरात बी बीजेपीच येणार आहे.
इथं गणेश बिडकरांचं खूप नेतृत्व मोठं दिसतंय, त्यांचं काय सांगाल कामं त्यांची?
गणेश भाऊ बिडकर यांचं एवढं काम आहे ना, तुम्ही कुठली सोसायटी बघा, झोपडपट्टी बघा, अख्खे ड्रेनेज लाईन सगळे साफ दे, कुठंच कुठंच घाण दिसणार ना. तुम्ही वाटलं चेक करू शकता, एवढी त्यांची चांगले काम आहे.
म्हणून निवडून येतील.
हो, 100% येणार.
24.
इथं उमेदवार माहिती आहेत तुम्हाला?
हो.
राष्ट्रवादीकडून कोण कोण आहे?
यादव आहेत, बिडकर आहेत, त्याच्यानंतर
राष्ट्रवादीकडून?
राष्ट्रवादीकडनं सदानंद शेट्टी आहेत.
मिसेस आहेत.
हा, त्यांच्या मिसेस आहे. आणि शिवसेना आहे, काँग्रेस आहे, धंगेकर आहेत.
धंगेकर आहेत. बरं, काय वाटतंय प्रभागाचं वातावरण?
खूप छान आहे, चांगलं आहे, गजबज आहे. प्रचार सगळ्यांचा अतिशय चांगला चालू आहे.
बरं, काय समस्या आहे तिथं?
ट्रॅफिकची समस्या आहे.
कामं झालेत का?
कामं झालेत, काय नाही झालेत, बाकी आहेत बाकी.
बरं, काय वाटतं प्रभागाचं वातावरण कोणाचं काय वाटतं?
बीजेपीचं सीट लागेल इथं.
कशामुळे लागेल?
कामं चांगली आहेत पहिलीची त्यांची, थोडीफार काय राहिलेले आहे. आता नवीन जे नगरसेवक येतील बीजेपीचे ते कामं चांगले करतील.
आधीच्या यांनी काय केलं नाही?
थोडेफार केलेत कामं, काय राहिलेली आहेत त्यांची.
प्रभागात आपण आता
प्रभाग क्रमांक 24 मध्ये आत्ता आपण.
काय समस्या तिथल्या आहेत तिथल्या?
म्हणजे होतं गर्दी असं, म्हणजे ट्रॅफिकच्या समस्या असायची, परत लाईटीच्या वगैरे, लोकांना पाणी नसायचं किंवा कोणाच्या घरावर झाड पडतंय अशा काही गोष्टी असायच्या.
कोणी केलं निवारण याच्यावर तुम्हाला वाटतं?
या सगळ्या आपल्या गणेश भाऊंनीच केलं निवारण, म्हणजे 70 ते 80% तरी त्यांनीच केलं.
यावेळेस पुन्हा त्या निवडणूक रिंगणात उभं राहत आहेत, कसं लोक त्यांच्याकडे बघतायत?
आता म्हणजे एक नंबर माणूस म्हणून आज बघतो सगळे आम्ही त्यांच्याकडे. ते त्यांच्याकडे कुठलंही काम घेऊन जा, एका फोनवर म्हणजे ते काम करून देणं.
पण बाकीचे पण आहेत ना, शेट्टी आहे, धंगेकर आहे.
म्हणजे त्यांच्याकडे जाण्याचा प्रसंगच येत नाही, ते कधी प्रभागामध्ये फिरतही नाही, काही नाही. त्याच्यामुळं आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते त्यांच्यापर्यंत जाऊन देत नाही आपल्याला.
बरं, बिडकर आले तर काय अपेक्षा आहे, काय केलं पाहिजे अजून?
हां, बिडकर आलं तर आपला प्रभागाचा पूर्ण आहे ना विकास झाला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे आमची.
प्रभागात आहे आपण आता
24.
तर काय म्हणताय, इथं वातावरण कसं वाटतंय?
इथं भाजपचं जास्त वातावरण आहे.
उमेदवार माहिती आपल्याला कोण कोण येतं?
भाजपचे बिडकर साहेब आहेत, त्यानंतर आपल्या यादव, त्यानंतर शेट्टी आहेत आणि जास्त प्रचार आपल्या इथं BJP
कामं झालेत का बीजेपी?
BJPचं काम आहे, त्यामुळे तर निवडून येतात आहेत ना.
धंगेकरचा पण मुलगा आहे ह्यावेळेस रिंगणामध्ये, कसं वाटतं त्याचं बाबा?
<laughs> हो आहे ना, धंगेकरांचं मुलगा आहे, पण तरी पण BJPचं इथं हवा राहणार आहे.
ठीक. कुठल्या वार्डामध्ये आहोत?
वॉर्ड क्रमांक 24, पुणे महानगरपालिका.
तिथले उमेदवार माहिती आहे आपल्याला? उमेदवार माहिती आहे कोण कोण आहे?
माहिती आहेत, धंगेकर आहेत, यादव आहेत, परत बिडकर आहेत, राहुल शर्मा आहेत, शेट्टी आहेत.
एकंदरीत कसं वातावरण वाटतं आपल्या प्रभाग 24चं?
इथे आता तसं ज्यांनी कामं केली आहेत त्या हिशोबाने, म्हणजे पदा नसताना सुद्धा ज्यांनी कामं केली आहेत, जसं आता वरनं सगळं सरकार BJPचं चालू आहे, तर त्या हिशोबाने इथं कार्य बऱ्यापैकी झालेली आहेत. पदं नसताना सुद्धा लोकांनी कामं केलेली आहेत, त्यामुळे BJPचं जरा जोर वाटतोय आम्हाला.
अच्छा, म्हणजे बीजेपी सरकार पॅनल लागेल तुम्हाला असं वाटतं?
हां, लागलंच पाहिजे, लागलंच पाहिजे.
तरी काय कामं सांगायला येतं बीजेपीची?
BJPने इथे म्हणजे कसं आहे, वेळोवेळी मेळावे घेतात, इथे Aadhaar card PAN card link करणं किंवा त्यांचे अपडेट्स करणं, आरोग्याबद्दल कॅम्पिंग करणं, बऱ्यापैकी इथं वेळोवेळी भरवले जातात कॅम्पिंग BJPतर्फे. लोकांना पाहिजे ती माहिती मिळत असते वेळच्या वेळ.
पुण्यात कसं वातावरण वाटतंय बीजेपीचं एकंदरीत?
सगळीकडनंच BJP. आणि तसंही आता बहुमताने बिनविरोधच बऱ्यापैकी आलेत ना आता, BJPचे 44 लागलेच आहेत तसंही.
हो, 44. त्यामुळे बीजेपीचं पॅनल
BJPचं पॅनल येईल.
हा 24 नंबरचा प्रभाग आहे हा.
आपण एक चहा व्यावसायिक आहात, इथे लोक येतात, काय चर्चा होते, काय तुम्हाला कामं पडतात?
इथं मुख्यतः अनेक पक्षाची लोक येतात आमच्या इथे. त्यांच्यामध्ये अंतर्गत चर्चा चाललेली असते. प्रत्येकाचं आपापल्या पक्षावर आणि कार्यावर प्रेम असतं, आपापल्या उमेदवारावर, मग त्यांची चर्चा चाललेली असते. अनेक जण आहेत की त्यांना असं वाटतं की अरे आपलं यावं, आपलं यावं, त्यासाठी काय करता येईल. आणि चहा या ठिकाणी काय येतात, कारण चहा म्हटल्यावर 10 जण गोळा येतात, प्रत्येकाला चहा पिल्यावर एक किक मिळते की कोण कसं कसं काय काय, प्रत्येकाच्या विचारांना चालना मिळते. आणि आम्ही एक व्यावसायिक असल्यामुळे आम्ही फक्त हे पाहतो की बाबा कोण काय बोलतंय ते, आमचा कधी त्यांच्यामध्ये कुठला हस्तक्षेप नाही, काय नाही. मग प्रत्येक पक्षाची आपापली एक चर्चा चालू असते. मग त्या अनुषंगाने ते अनेक पक्षाचे अनेक जण कार्यकर्ते उमेदवार आहेत, ते इथं चहा प्यायला येतात. मग त्याच्यानंतर त्यांची आपापल्या चांगल्या जे काय असेल ते आपापल्या कार्याबद्दल त्यांची चर्चा चालू असते. अजून कुठपर्यंत कुठं काय पोचल काय ते, आता आमचा एक व्यावसायिक म्हणून आमचा काही संबंध नसतो, पण तरी पण एक चर्चा चालू असते.
ते चर्चा कोण करते
जसं शिंदे साहेबांची शिवसेना आहे, जसं BJP आहे, फडणवीस साहेबांची, हे सगळं हे वारं आहे आत्ताचं सध्या जर बघायला गेलं तर.
या वाट्यात काय वाटतं मला तरी असे कोणती जास्त चर्चा होते?
भारतीय जनता पार्टीचं हे आहे, त्यामुळं इथं असं वाटतं की ते येऊ शकतील हे. आणि शेवटी हे सगळं ठरवणार आहे मतदार राजा आहे, आपण कोण आहे. आम्ही व्यावसायिक, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या इथे या. आणि काय.
ओके, प्रभाग या.
प्रभाग क्रमांक 24 आहे.
उमेदवार माहिती आहे आपल्याला कोण कोण?
हो, भारतीय जनता पार्टीचे माहिती आहेत, काँग्रेसची माहिती आहेत आणि राष्ट्रवादीचीही माहिती आहेत.
कसं वाटतं एकंदरीत वातावरण यांच्यातलं?
नाही, असं काय आता राजकारणाचं अजून काय एवढं म्हणजे बिगुल वाजल्यापासनं की बऱ्यापैकी भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी कामं केलेली आहेत आणि स्थानिक लेवलला प्रभाग क्रमांक या कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचे आमदार सुनील भाऊ कांबळे हे बऱ्यापैकी आरोग्य दूत असल्यामुळे की लोकांच्या घरापर्यंत पोहोचण्याची समस्या म्हणजे आम्ही पोचू शकलो. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही त्या प्रभाग क्रमांकमध्ये 24मध्ये पोचू शकलो असल्यामुळे आम्ही घर टू घर म्हणजे होम टू होम आजपर्यंत केलेलंच आहे आमचं. आणि भारतीय जनता पार्टीचं आज होम पेज आहे आणि प्रत्येक का भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणजे कामामध्ये जोडलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याची क्षमता बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात आहे. तर तसेच आमचे चारही उमेदवार म्हणजे चांगल्यापैकी बलाढ्य ताकदवान आहेत आणि 100% भारतीय जनता पार्टीचा आमच्या भागामध्ये निकाल लागू शकतो. आणि तसं झालं तर आमचे आज बेडकर साहेब आहेत, त्यातनं उज्ज्वला यादव आहेत, कल्पना बहिरट आहेत आणि राजेंद्र वडके आहेत. तर ज्या त्या भागामध्ये ज्या ज्या काम चांगल्या प्रमाणे आहेत आणि अनेक दिवसांपासून बिडकर साहेब काम करतात. ह्या भागामध्ये दिलीप भाऊ झाले, आमदार असताना सुनील भाऊ झाले आणि बऱ्यापैकी ह्या भागात कामं झालेली आहेत. समस्या थोड्या बहुत असतात, चंबर गटर लाईन ते तर सोडल्या जातात, पण महत्त्वाचं म्हणलं तरी लागणारे जीवन आवश्यक वस्तू जे हॉस्पिटलच्या ज्या गोष्टी असतात. आणि आम्ही जर सुनील भाऊला फोन केला की भाऊ असा असा हॉस्पिटलचा प्रॉब्लेम आहे, तर त्यांचं नावच आहे आरोग्यदूत सुनील भाऊ कांबळे, तर त्यातनं लोकांच्या समस्या सुटतात. बिडकर साहेबांकडे तर बिडकर साहेब काही गोष्टी बिडकर साहेबाच्या परीने चांगल्या पद्धतीने म्हणजे सोडवतात. आणि बिडकर साहेब हे आमच्या भागातले बलाढ्य जुने आणि बलाढ्य नेते आहेत आणि आज त्या गोष्टीला म्हणजे कुणी असं कमकुवत नेतृत्व समजत नाही आहे महाराष्ट्रामध्ये तरी, पण काम करण्याची ज्या गोष्टीत म्हणजे ताकद पाहिजे ते बिडकर साहेब आहेत. आणि मतदारसंघामध्ये बघितलं तर सुनील भाऊंची आमच्या पाठीशी भरपूर मोठी ताकद आहे. भाऊ बी आम्हाला रात्री म्हणजे 3-3 वाजेपर्यंत आम्हाला बैठकी समजून सांगतात, बाबा शेवटच्या घरापर्यंत पोचा की लोकांना भेटलं पाहिजे, आपण कामं करतोय, लोकांना दिसलं पाहिजे आणि दिसण्यासाठी तर आपण काम करतोयच आणि काम ओरिजिनलमध्ये आपण करतोय. ग्राउंड लेवलला भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता ग्राउंड लेवलला काम करतोय आजपर्यंत तरी. तर असं आम्हाला काही असं वाटत नाही की आमच्या कुठल्याही एकाही चारीपैकी उमेदवाराला काही दगाफटका होईल, हे 100%.
चालू नगरसेवक आहेत.
चालू नगरसेवक हा प्रभाग क्रमांक 16 होता जुना, म्हणजे जे नगरसेवक होते ते तर आम्ही तर बघितले नाहीत, बाहेरचे नगरसेवक जे होते ते काय आम्ही बघितले नाहीत. असे 2-4 नगरसेवक असे असतील की त्यांना मी बघितलं बी नाही. आता ज्या भागामध्ये बिडकर साहेब राहतात, ज्या भागामध्ये आमचे उज्ज्वलाताई यादव राहतात, पलीकडच्या भागामध्ये आमच्या त्यांना आम्ही भैरट मामी म्हणतो, त्या पलीकडच्या भागात राहतात. ह्या भागामध्ये आता नवीन भाग जोडल्यामुळे आमच्याकडे देवेंद्र वडके आलेत. ते नवीन भाग म्हणजे तसा पूर्वीचा जुनाच आहे, पण आता नवीन जोडल्यामुळे ते तांबटाळी वगैरे त्या भागातले लोक बी भारतीय जनता पार्टी 100% मानणार आहेत आणि 100% लोक आम्हाला मतदान करणार आहेत.
आहोत.
प्रभाग क्रमांक 24.
अच्छा, कसं एकंदरीत इलेक्शन लागले पुणे महानगरपालिकेचं, कसं वाटतं वातावरण?
चांगलं आहे वातावरण आणि
काय आपल्या प्रभागातलं कोण कोण उभं आहे माहिती आहे का?
प्रभागामध्ये आता आमच्या गणेश बिडकर आहेत, उज्ज्वला यादव आहेत, त्याचप्रमाणे आमच्या
राष्ट्रवादीचं कोण आहे, शिवसेनेचं कोण आहे?
राष्ट्रवादीच्या वतीने
धंगेकर आहेत.
रवींद्र आपलं शेट्टी आहेत, सुजाता शेट्टी आहेत.
शिवसेने.
शिवसेनेकडून धंगेकर.
शिवसेनेकडनं रवींद्र धंगेकर यांचे चिरंजीव आहेत.
बरं, काय वाटतं आपल्या प्रभागाचं वातावरण?
आता या ठिकाणी तर भाजपच्या साठी म्हणजे अनुकूल वातावरण वाटते पूर्णपणे.
कामं झालेत का भाजपाचे?
हो, कामं तर चालूच आहे आणि होत आहेत.
म्हणजे तुम्ही डायरेक्ट बीजेपी पडला म्हणल्यावर इथं माजी नगरसेवक होते, त्यांनी काम केले नाही का?
शेती होते किंवा धनगराचं थोडं काम आहे असं या वार्डात?
नाही नाही, हा जो भाग आहे आमचा, या भागामध्ये म्हणजे मागच्या 8 वर्षामध्ये काहीच कामं झालेली नाही आहे. आता बिडकर साहेबांच्या माध्यमातून काही कामं झाली या वर्ष 6 महिन्यामध्ये जोरदारपणे.
तर पुणे पॅनल बीजेपी असं म्हणणे.
हा, म्हणजे पूर्ण पॅनल बीजेपीचा लागेल आणि बीजेपीसाठी अनुकूल वातावरण आहे या भागामध्ये.
पुण्यात काय वाटतं, पुण्यात वातावरण कसं
संबंधित महाराष्ट्रभर पुण्यामध्ये सगळीकडेच म्हणजे बीजेपीचं चांगलं असं वातावरण वाटतंय.
लोकांचा एकंदरीत रोष असतो की बीजेपीने इन्कम खूप केली आहे, कार्यकर्ते नाराज आहे, जे स्थानिक कार्यकर्ते होते त्यांना ना संधी मिळाली नाही.
या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, पण आता राजकारण म्हणलं या सगळ्या गोष्टी इन्कमिंग आउटगोईंग हे चालूच असतात.
किती हा?
24.
तुम्ही किती वर्ष झाले राहता इथं?
बरेच वर्ष झाले.
बरोबर. काय समस्या आहे तिथं? पाण्याची?
पाण्याची, बाकी लाईटीची सगळी सोय केलेली आहे. जनता पार्टी, गणेश यादव, उज्ज्वला गणेश यादव त्यांनी सगळं काम केलेलं आहे आणि
लाडकी म्हणून कसं बघता त्यांच्याकडे तुम्ही?
चांगली व्यवस्था.
योजना चालू वाटतं ते वाटते कंटिन्यू?
हो, आमचं सगळं घरच्यासारखंच आहे.
नाही नाही, लाडकी बहीण योजना आहे, चालू ठेवा वाटते पुढे कंटिन्यू?
हां, नाही, चालूच ठेवायचं.
अच्छा, जसे बीजेपी सरकार आलं पाहिजे त्यासाठी?
हां.
सरकार आलं पाहिजे बीजेपीचं का?
हां, यायलाच पाहिजे, येणार.
ठीक.
पुण्यात काय वाटतं वातावरण?
पुण्यात BJP येणार आहे आणि कमीत कमी आपले 150 सीटं तर मी तर सांगतो 100% येणार.